अ, सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सन्माननीय अ, सर्व गोटखिंडीचे ग्रामस्थ, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. खरं तर मी दुसऱ्यांदा गोटखिंडीमध्ये आलो आहे आणि दोन्ही वेळा मी यू पी एस सीच्या थ्रू आलो आहे. पहिल्यांदा माझा मोठा भाऊ सिलेक्ट झालेला, त्यावेळी मी दोन हजार चौदा साली आलेलो, त्यावेळी पण थोरात साहेबांनी त्याचा सत्कार ठेवलेला आणि आता मी येतो. खरं तर दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या पंच एक अकरा वर्षाच्या कालावधीत मी ज्यावेळी गोटखिंडीत पहिल्यांदा आलेलो त्यावेळी माझं यू पी एस सीचं कधीही टार्गेट नव्हतं. मतलब म्हणजे ज्या वयात लोकांचे अटेम्प्ट संपतात त्या वयात मी U P S C start केलेली. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी मी U P S C start केलेली. त्याचा एक प्रवास म्हणता येईल असं मी सांगतो माझ्या भाषणात. तत्पूर्वी मला चला गाव घडवूया आणि आणि हा साथ माणुसकीची, खरंच मला हे दोन शब्द खूप आवडले, साथ माणुसकीची आणि चला गाव घडवूया. आजकाल माणुसकी खरंच लोप पावत चाललेली आहे, म्हणजे कोण कोणाशी बघत नाही. त्या दृष्टीने मला गोटखिंडी गाव खरंच आदर्श गाव वाटतं की मी गाव शाळा बघितली, समोर बाकी गाव फिरून बघितला, खरंच एक जागरूक नागरिक काय असावेत हे मला तुमच्याकडून बघून कळते. आणि आणि दुसरं म्हणजे चला गाव घडवूया, म्हणजे घडवूया हा शब्द माझ्या इतक्या जवळचा आहे की गाव घडवणं हे एक मतलब एक संस्कारच आहे. त्या त्याच्या व्यतिरिक्त प्र, प्र, त्याच्या आधी माणूस घडवणं हे त्याच्यापेक्षाही इम्पॉर्टंट आहे. घडणं आणि बिघडणं हे प्रत्येकाच्या आयुष्यात चालत राहिलेलं असते आणि त्यातून जो शिकतो तोच खरा यशस्वी होतो. त्यामुळं सर्व जे संस्थेचे पदाधिकारी आहेत, सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो. माझं मूळ गाव नेरले, पण माझं शालेय शिक्षण पहिली ते तिसरीपर्यंत छत्रपती संभाजी प्राथमिक विद्यालय रेठरे बुद्रुक इथे झालं. त्यानंतर आम्ही इस्लामपूरला शिफ्ट झालो. खरं तर या पूर्ण जर्नीचं मला श्रेय कुणाला देऊ वाटतं तर मी माझ्या आजीला ते श्रेय देऊ इच्छितो, कारण आमचे पप्पा एकुलते एक आहेत. त्यावेळी आजी आमची अशिक्षित असली तरी समजूतदार होती. तिनं पप्पांना त्याचवेळी सांगितलेले की गावात तू थांबू नकोस, तू जा आणि कारखान्यावर जा. खरंच तो एक टर्निंग पॉईंट होता आमच्या आयुष्यातला आणि त्यामुळे आयुष्याला एक दिशा मिळाली, त्या एका डिसिजनमुळे मिळाली. खरं तर मी ज्यावेळी कारखान्यावर गेलो आणि कारखान्यावर आमचं खूप आयु आयुष्य असं लिमिटेड होतं, म्हणजे कारखाना माझं जग होतं. मी कारखान्याच्या बाहेर फक्त नेरले आणि कामेरी ही दोनच गावं बघितलेली. त्यामुळं याच्या पलीकडं काय जग आहे ते मला कधी जाणून घ्यावं वाटलं नाही, कारण मी त्या जगात खुश होतो. कारखान्याच्या चाळी, त्या कारखान्याच्या चाळीत सगळे राहणारे कारखान्याचे कामगार, सगळे अधिकारी, यांना एक मतलब सगळे एक मिळून मिसळून राहणं. आणि कारखान्यामध्ये सीजनल, आम्ही सीजनलला जात होतो आणि सीजनल ह्या कार कामगार कारखान्याचे जे कामगार वर्ग आहेत त्यांच्यासाठी ह्या राखीव होत्या. आणि सी टाईप, डी टाईप आणि ई टाईप ह्या एक इमारती होत्या, त्या कारखान्यामधल्या जे ऑफिसर्स होते त्यांच्यासाठी होत्या. आणि ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे लांबूनच बघायचो त्यावेळी असं वाटायचं की ही लोकं आपल्यातली नाही आहेत, म्हणजे त्याच्या त्यांच्याकडे बोलणं किंवा त्यांना बघायला मिळणं हे आमच्यासाठी खूप मतलब मोठी गोष्ट होती. आणि आमच्यासाठी सगळ्यात मोठा माणूस त्यावेळी होता तो का कारखान्याचा जो वॉचमन काका असायचे, जे आम्हाला खेळताना कायम पळवून लावायचे. म्हणजे माझ्यासाठी हा वॉचमन हाच सगळ्यात मोठा माणूस होता. म्हणजे मी आयुष्यात कधी पोलीस होईन मी स्वप्नात कधी बघितलं नव्हतं. मी आयुष्यातलं पहिलं पोलीस स्टेशन मी ज्यावेळी ट्रेनिंगला गेलो त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो. मी इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये पण कधी आलो नाही. त्यामुळे हा जो प्रवास आहे, मी ज्यावेळी पहिली ते तिसरी माझा कारखान्यावर झाला, परत मोठ्या भावाला आर आय टीला इंजिनिअरिंगला मिळालं, त्यावेळी घरच्यांनी असं डिसिजन केलं की आपण सगळे इस्लामपूरला शिफ्ट होऊया. इस्लामपूरला ज्यावेळी आलो त्यावेळी माझ्यासाठी हा तो एक कल्चरल शॉक होता. म्हणजे मी कारखान्याच्या शाळेतून इस्लामपुरातल्या एका प्रतिष्ठित शाळेत आलो, त्यावेळी म्हणजे मुलं मुलांना शाळेत सोडणारे सोडायला येणारे पालक बघूनच मला एवढं वेगळं वाटलं की एवढे काळजी घेणारे पालक असू शकतात. कारण मी शाळेला जायच्या आधी आमच्या पप्पा मम्मी शाळेला गेलेले असायचे, त्यामुळं आणि मुलांच्या मुलांच्या पेक्षा जास्त अभ्यास पालक करायचे आमच्या शाळेमध्ये. म्हणजे ही मला एकदम विचित्र वाटलं आणि तो माझ्यासाठी कल्चरल शॉक होता. मग मी असं ठरवलं होतं की ह्या ह्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला जर टिकायचं असेल तर एकच मार्ग आहे, अभ्यास करणे. कारण घर घर घरातून एक शिस्त लागलेली, पप्पांचा तर स्ट्रिक्ट नियम होता की सातच्या आत आवरलं नाही तर नाश्ता नाही मिळणार. त्यामुळं ती एक चांगली सवय लागली की आजही मला मी साडेपाचलाच उठतो आणि ते डोक्यात कुठेतरी आता बसलंय की सातच्या आत आवरलं नाही तर नाश्ता नाही मिळणार, ते अजून माझ्या डोक्यात वरतलंय. त्यामुळं हे खरंच विद्यार्थ्यांनी आपले आई वडील जे कष्ट करतात, ज्यांच्या कष्टामुळे आपण इथंपर्यंत आलोय, हे याच्यापेक्षा जास्त मोटिवेशन असू शकणार नाही. त्यामुळे आई वडील तुमच्यासाठी जे कष्ट करतात याची जरी जाणीव ठेवली. आत्ताच तुम्ही मेन्शन केलं की आई वडिलांनी आणि ग्रामस्थांचा यात सहभाग आहे, तसं मलाही सांगू इच्छितो, मी ज्यावेळी U P S C select झालो त्यावेळी मला असं खूप वाटायचं की बस आता जग जिंकलं की असा गर्व करावा, पण गर्व कशाचा करावा? मला इथं पोचवण्यापर्यंत ज्या लो लोकांनी त्याग केलाय, माझ्या आजीपासून, आईवडिलांपासून, भावापासून, त्यांनी जो त्याग केलाय, त्यांनी जे कष्ट केले त्याच्यामुळं मी इथंपर्यंत आलोय आणि त्या कष्टाचे जे कर्ज आहे ते माझ्यावरून अजून फिटलेलं नाही आहे. त्यामुळं एक देणं आहे माझं, आईवडिलांची काहीतरी देणं लागतं आणि त्याच्या पलीकडे एक समाजाशी देणं लागतं. त्यामुळं ज्यावेळी यू पी एस सीचा रिझल्ट लागला त्यामुळं जबाबदारी जास्त वाढली.
यू पी एस सीला बरेच आम्ही मोटिवेशनल भाषणं वगैरे ऐकायचो, त्यावर लाल दिव्याची गाडी, मोठं घर, हे तात्पुरतं ठीक आहे. म्हणजे मला तर आता लाल दिवा ज्यावेळी लागतो गाडीवर त्यावेळी मला एक सिग्नलिंग असतं की बाबा जबाबदारी वाढली आहे, लोक तुम्हाला बघतायत आणि तुमच्या प्रत्येक मुवमेंट लोक ऑब्झर्व करतात. आणि ज्यावेळी आता परत इस्लामपूरमध्ये येतो, इस्लामपूरमध्ये माझी एक चांगली पहिल्यापासून सवय आहे की मी हुशार मुलांना खूप जवळून ऑब्झर्व करतो. ते कसे अभ्यास करतात, ते कसे वागतात, इवन ते पेन कसे धरायचे दहावीला, हे याच्यापासून मी शिकलो झालो शिकत आलो. आमची दहावीला एकवीस मुलांची आदर्श बालक मंदिर हायस्कूलमध्ये स्कॉलर बॅच होती. म्हणजे असं त्या बॅचबद्दल असं म्हणतात की बोर्डात बोर्ड मतलब बोर्डात नंबर यायचे. त्यावेळी असं वाटायचं की इस्लामपुरात की येणार तर हे एकवीस अपेक्षित, त्या बॅचचंच नाव एकवीस अपेक्षित पडलेलं. सुदैवानं त्या बॅचमध्ये पाच जण त्यावेळी बोर्डात आलेले आणि त्यावेळी म्हणजे त्यापासून एक मनात ठाम पडलेले की हुशार मुलं म्हणजे कुठे जरी गेली तर ती स्वतःला टिकवून राहते. पण आता माझ्या लक्षात परत एकदा येते की हुशारी नुसती असणं इम्पॉर्टंट नाही, एक संस्कार असणं पण इम्पॉर्टंट आहे. कारण हा यू पी एस सीच्या प्रवासात माझे पहिल्या अटेम्प्टला मी प्रि प्रिलिम्स नव्हतो क्लिअर झालो, दुसऱ्या अटेम्प्टला मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो पण फायनल लिस्टमध्ये नाव नाही आलं. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये मी तिसऱ्या अटेम्प्टच्या दहा दिवस आधी यू पी एस सीचा रिझल्ट लागलेला. मी असं मला अपेक्षित होतं की हंड्रेड पर्सेंट नाव येणार, म्हणजे माझं नाही होणार तर नाही कुणाचं नाही होणार, एवढा कॉन्फिडन्स होता. आणि फायनल लिस्टमध्ये नाव बघितलं, एकदम असं डोकं गरगरायला चालू झालं. मम्मी म्हणत होती दुसरी दुसऱ्यांदा एकदा सर्च कर, चुकीचं काय तर असेल. पण ज्यावेळी कळालं की नाही झालेलं आहे, म्हणजे असं आता असं वाटलं की संपलं, जग संपलंय, म्हणजे आपल्या हातून काहीच होणार नाही. कारण त्यावेळी म्हणजे मी यू पी एस सीच्या रिझल्ट लागायच्या आधी एका अपयशाच्या शिखरावर होतो. म्हणजे आयुष्यात माझ्याकडून माझ्या घरच्यांना फक्त अपेक्षा होत्या, शेजारी पाजाऱ्यांना कुणाला काही अपेक्षा नव्हतं की हा जाऊन कुठेतरी करेल. माझे अपयश सेलिब्रेट करायला माझे मित्र यायचे. मी याच्या आधी परीक्षेत बरेच फेल झालोय, अपयश सेलिब्रेट करायला लोक यायचे, पण यश मिळालं त्यावेळी माझ्यासमोर कोण येत नव्हतं. खरं खरं तर यशाची जर व्याख्या करायची असेल तर हीच आहे. त्यामुळं मी तिसऱ्या अटेम्प्टला प्रिलिम झालो. मेन्स एक्झाम असते त्यासाठी मी अहमदाबादला गेलेलो. त्यावेळी कोविडची दुसरी लाट चालू होती आणि माझा यू पी एस सीचा जनरली मेन्सचा पॅटर्न असा असतो की शुक्रवारी तुमचा एक पेपर असतो, शनिवारी दोन, सकाळी तीन तास, दुपारी दोन तास आणि शनिवारी परत रविवारी सकाळी तीन तास आणि दुपारी तीन तास असे पाच पेपर लागून असतात. ज्यावेळी मी पहिल्यांदा पहिल्या पेपरला उठलो, अक्षरशः मला उभा राहायला येत नव्हतं. सगळे कोविडचे सिमटम्स होते, अंग अक्षरशः दुखत होतं, ताप आलेला. आणि तशा कंडिशनमध्ये मी एक पेन किलर खाल्ली आणि तो पेपर देऊन आलो. तो पेपर देऊन आलो तर आणखीनच दुसऱ्या दिवशी सेम सिम्पटम. तर माझं रुटीन असं होतं की मी पेपराच्या आधी पेन किलर खायचो, पेपर द्यायचो, पेपर संपल्यावर परत पेन किलर खायचो, एक्झाम सेंटरवरच झोपायचो. अशानं मी माझे सगळे यू पी एस सीचे पेपर कोविडच्या कोविड असताना दिलेले आहे. म्हणजे मला वाटत होतं की म्हणजे वाटत होतं की काय झालं तर मेन्समध्ये मार्क्स कमी येतील, पण इंग्रजीत एक चांगला कोट आहे, the harder you work the luckier you will get. मी माझे यू पी एस सीच्या मेन्समध्ये जेवढी मार्क कमी आले त्याच्यापेक्षा जास्त मी इंटरव्ह्यूमध्ये भरून काढले. माझ्यासमोर मी इंटरव्ह्यूला धोलपूर हाऊस यू पी एस सीमध्ये गेलो. त्यावेळी यू पी एस सीला माझ्या जे पॅनल मेंबर असतात, यू पी एस सी generally असं असतं की पॅनल मेंबर एक आणि सहा बाकीच्या वेगवेगळ्या फी क्षेत्रातील लोक असतात. आणि माझ्या मॅडम होत्या सत्यवती मॅडम होत्या, नाईन्टीन एटी फोर बॅचच्या I S officer. म्हणजे माझ्या वयाच्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स त्यांना आय एसमध्ये होता आणि त्यांच्यासाठी मी एक लहान बाळच आहे. म्हणजे तिथं असं पॅटर्न असतो की एक घोड्याच्या नालाच्या आकाराचा आकाराचा टेबल असतो, मध्ये मॅडम बसलेले असतात, साईडला तीन लोक, या साईडला तीन लोक आणि मी मध्ये. म्हणजे तुम्ही किती हालचाल करताय, तुमचे हातपाय किती हलतायत, तुम्ही डोळे किती फिरवताय, ते सगळी लोक ऑब्झर्व करत असतात. आणि मी ज्यावेळी धोलपूर हाऊसला म्हणजे सुरुवातीला तो तिथला शिपाई असतो तो घेऊन जातो, बाहेर एक चेअर ठेवलेली असते, तिथं तुम्हाला बसवलं जातं आणि आपल्या आधी जो कॅन्डिडेट गेला तो बाहेर आल्यावर आपल्याला सोडलं जातं. तर मी ज्यावेळी त्या खुर्चीवर बसलेलो त्यावेळी मला अचानक कारखाना आठवायला चालू झाला. म्हणजे सीझनलची ती दहा बाय बाराची रूम, आम्ही पाच जण आणि घरात अक्षरशः झोपायला जागा नसायची, आम्ही कॉट खाली पाय करून झोपायचो. मला म्हणजे कारखाना ते यू पी एस सीचं धोलपूर हाऊस हा प्रवास मला आठवला. म्हणजे ह्याच्यापेक्षा मोटिवेशन काहीच असू शकत नाही की कारखान्याच्या चाळीतून झालेला प्रवास आज यू पी एस सीच्या हाऊसपर्यंत आला आहे. म्हणजे मी तिथंच हे झालेलो की काही असू दे, प्रामाणिकपणे इंटरव्ह्यू द्यायचा आणि प्रामाणिकपणे आत गेलो. क्वेश्चन स्टार्ट झाले, प्रामाणिकपणे जी येत होती ती मनापासून उत्तरं दिली, जी न येत होती ती प्रामाणिकपणे नाही येत म्हणून सांगितलं. आणि एक ग्रामीण पार्श्वभूमी होती, माझं नेरले गाव होतं आणि तिथं ते मेन्शन होतं. मग मला गावाच्या रिलेटेड क्वेश्चन विचारायला चालू केलं. तर मला एक त्यांनी एक ट्रिकी क्वेश्चन विचारला की शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं त्यावेळी आंदोलन चालू होतं. तर मला म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायला तू काय करशील? इथं मी काही बोललो असतो की मल्टीनॅशनल कंपन्यांना डायरेक्ट शेतकऱ्यांशी कनेक्ट करून देईल. ते आन्सर ज्यादा बुकिश वाटलं असतं, पाठांतर करून रट्टा मारून आल्यासारखं वाटलं असतं. मला त्यावेळी काय सुचलं माहीत नाही. मी फक्त म्हणलं, सर, शेतकऱ्यांना जर उत्पन्न वाढवायचं असेल तर त्यात व्हॅल्यू ॲडिशन झाली पाहिजे. मी माझ्या भागातलं उदाहरण सांगतो की आमच्या इथं शेतकऱ्यांनी, म्हणजे आमच्या इथं एक डिश फेमस आहे हॉटेलमध्ये अक्का मसुरा नावाची. जर शेतकऱ्यांनी अक्का मसुरा फक्त असाच विकला तर त्यात उत्पन्न नाही होणार, पण त्यात व्हॅल्यू ॲडिशन केली आणि त्यांनी एक हॉटेलचं एक कल्चर डेव्हलप केलं आणि त्यातून उत्पन्न वाढायला एक मदत झाली. म्हणजे त्यांना एवढं आन्सर अपील झालं ते, म्हणजे हे कुठल्या पाठांतर किंवा कुठल्या ह्याच्यातलं शक्यच नाही आहे. त्यामुळे जे इंटरव्ह्यू होता तो मी प्रामाणिकपणे दिला आणि ज्यावेळी यू पी एस सीचे मार्क्स आले त्यावेळी मला एकशे एकोणऐंशी होते, जी चांगला मार्क समजले जातात. आणि ज्यावेळी जी ऑल इंडिया रँक फर्स्ट मुलगी आलेली तिला एकशे पंच्याहत्तर मार्क होते. म्हणजे ती मुलगी सेंट स्टीफन्स कॉलेजमधली, जे दिल्लीतलं एक मतलब इलिट कॉलेज समजलं जातं. मी आदर्श बालक मंदिर, कारखान्याची शाळा, आर आय टी, म्हणजे मी इंग्लिश बोलताना आधी मनात वाक्य जुळवायचो मग बोलायचो. म्हणजे यातून हेच सांगायचं आहे की न्यूनगंड अजिबात बाळगू नका. म्हणजे खेड्यातली मुलं, मी स्वतः खेड्यातला आहे, मी जी Lal Bahadur Shastri National Academy of Administration आहे, जिथं सगळ्या I S officer, सगळ्या सर्व्हिसचं ट्रेनिंग होतं, नॅशनल पोलीस अकॅडमी हैदराबाद आहे. मी अभिमानाने सांगू शकतो की मी पूर्ण बॅचमध्ये, जर मी असं गमतीने म्हणायचो की पुण्याच्या खाली कुणाचं शिक्षण झाले तर माझं झालं, सगळे पुण्या मुंबईचे विद्यार्थी होते आणि मी शिवाजी युनिव्हर्सिटीतला. पण न्यूनगंड कशासाठी बाळगायचा? आपण पण तीच एक्झाम दिली आणि त्यांनी पण तीच एक्झाम दिली. त्यामुळे मी, तुम्ही सगळे खेडेगाव ग्रामीण पार्श्वभूमीतला आहे, त्यामुळे न्यूनगंड बाळगायचं काहीच कारण नाही. आपण आपल्या ग्रामीण भागातलं असं असतंय, आपण जाईल तिथे ॲडजस्ट करतो. आपण नॉलेज आपल्याकडे जास्त असतंय, आपल्याकडे सगळ्या क्वालिटी जास्त असतात, फक्त कॉन्फिडन्स नसतोय. तर तो कॉन्फिडन्स येण्यासाठी तुम्ही एक तर कष्ट केले पाहिजे, दुसरा सराव केला पाहिजे. युपीएससीच्या प्रवासात मला सरावाचा खूप फायदा झाला. म्हणजे आपण युपीएससीचा सिलेबस तुम्ही बघितला तर अनलिमिटेड आहे, म्हणजे तुम्हाला गावापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत काही विचारतील, तर त्यासाठी एक सिस्टमॅटिक पद्धतीने अभ्यास करावा लागतो. माझा अभ्यासाची पद्धत अशी होती की मी सकाळी साडेपाचला उठायचो आणि साडेपाचला आदल्या दिवशी जे वाचलंय मी त्याची एक अर्धा पाऊण तास रिव्हिजन करायचो आणि त्यानंतर मी अभ्यासाला स्टार्ट करायचो. पाव सात वाजता मी अभ्यासाला स्टार्ट करायचो. सात ते नऊ एक एक विषयाचं करायचो. त्यानंतर नऊ ते साडेनऊ नाश्ता वगैरे करून परत साडेनऊ ते एक असा मन लावून अभ्यास केला. मी फक्त घरी घरच्यांना माझं रेअर फक्त खाण्यासाठी मी यायचो खाली. आणि त्यावेळी कोविड होता, सुदैवानं कोण कुणाशी घरी येणं जाणं नव्हतं, त्यामुळे एक अभ्यास असा झाला की एक डेडिकेटेडली आणि एक शिस्तीनं अभ्यास झाला. मला एक सांगू इच्छ सांग मतलब सांगू वाटतं की मी सहा महिने माझ्या घराचं गेट बघितलं नव्हतं. तर हे डेडिकेशन लागतं, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही परीक्षेसाठी. मी असं म्हणत नाही की यू पी एस सीच मतलब यू पी एस सीचं सक्सेस अंतिम सक्सेस आहे, बिलकुल नाही. जगामध्ये बाकीही फील्ड्स आहेत, त्यामध्येही लोकांनी एक्सेल केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मला ह्या क्षेत्रात यश मिळालं नाही की माझं आयुष्य कमी आहे, मतलब आयुष्यात मी काय अचीव केलेलं नाही. आयुष्यात करण्यासारखं खूप काही आहे. आयुष्य नेहमी आपल्याला एक दुसरा चान्स देतं, त्या संधीचं सोनं करणं आपल्या हातात आहे. जसं चला गाव घडवूया, गाव घडवण्याआधी एक माणूस घडवण्याचं एक जो संकल्प आहे स्वतःने स्टार्ट केला पाहिजे. माणूस जर चांगला घडला तो तर तर गाव चांगलं घडू शकेल. त्यामुळं खेड्यातला असला तरी न्यूनगंड बाळगायचं बिलकुल कारण नाही आहे. सगळ्यांना इक्वल अपॉर्च्युनिटीज आहे. पण मी एक धोक्याची घंटा एक देऊ इच्छितो. आधी प्रत्येक घरात एक इडियट बॉक्स असायचा, तो म्हणजे टी व्ही. आणि आता सगळ्यांच्याकडे मोबाईल आला, तो सेकंड इडियट बॉक्स आहे म्हणजे. आणि प्लस दीड जी बी नेट फ्री आहे. म्हणजे आपल्याकडे असं बर्डन झालं आहे की नेट संपेपर्यंत झोपायचंच नाही. त्यामुळं लोकांना असं झालंय सगळं हातात अवेलेबल आहे. त्यामुळं मी असं म्हणेन की मतलब हार्श बोलतो थोडा, की आपल्या गावातल्या मुलांना ते आपण बेरोजगार आहे याचं गांभीर्यच नाही राहिलेलं, की दीड जी बी नेट संपला की झालं आयुष्य, आज दिवस सत्कारणी लागला. त्यामुळे मी जरा हार्श बोलतो, कारण खरं बोललं तर बरं वाटत नाही आणि बरं बोललं तर खरं वाटत नाही. त्यामुळं एक यातून एक मोबाईलच्या पलीकडं पण जग आहे ते बघायची सवय लागली पाहिजे. मी मोबाईल खूप कमी यूज करतोय. माझ्याकडं आता दोन मोबाईल आहेत, पण मी कामाव्यतिरिक्त कधीही मोबाईल यूज करत नाही. माझी एक चांगली सवय आहे ती माझ्या आईने लावलेली. माझी आई लायब्ररियन होती, त्यामुळं सुट्टीच्या दिवसात आमच्या घरी टी व्ही होता, पण टी व्हीला केबल कधीच नव्हतं. मी बारा इंजिनिअरिंगला गेल्यावर केबल आलं, त्यामुळे दूरदर्शनला असे पण काही बघण्यासारखं नसतंय. त्यामुळं मी पुस्तक वाचायचो आणि ती पुस्तकाची आवड इतकी डेव्हलप झाली की मा मी आत्ता जरी तिकडे असलो, माझ्या गाडीत एक पुस्तक असतंय, मी जिथं झोपतो तिथे एक पुस्तक असतंय आणि माझ्या ऑफिसमध्ये एक पुस्तक असतंय. त्यामुळे मला कंटाळा आला की मी मोबाईल कधीच यूज करत नाही, मी पुस्तक वाचतो. आणि मी माझ्या आवड माझा आवडतं म्हणजे पुस्तकांमध्ये माझं आवडतं आहे की मला कविता वाचायला खूप आवडतं. त्यामुळे मी एक कवितांचं पुस्तक जवळ ठेवतो आणि काही कंटाळा आला की रँडमली एक कविता वाचायची आणि परत कामावर कॉन्सन्ट्रेट करायचं. त्यामुळे असं एक थॉट प्रोसेस तुमची एक डेव्हलप होते आणि कवितातून किंवा मोठमोठ्या लेखकांच्या पुस्तकांमधून जे मोटिवेशन मिळतं ते मोबाईलमधून मला वाटत नाही की कोण देऊ शकेल. त्यामुळे एक चांगली सवय तुम्ही लावू शकताय, एक चांगला छंद जोपासू शकताय आणि ते तुम्हाला पुढं घेऊन जाणार आहे. फक्त अभ्यास करून फक्त अभ्यास करून तुम्हाला एक चांगलं जगवू शकेल, पण छंद तुम्हाला ती जगण्याची दिशा देईल. त्यामुळे मी माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत त्यांना सांगू इच्छितो की एखादा तरी छंद तुम्हाला असावा मोबाईल व्यतिरिक्त. मोबाईल हा छंद नाही आहे, मोबाईल हा व्यसन आहे. आणि एक नवीन सिंड्रोम आला, हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डर सिंड्रोम, म्हणजे चलबिचल होणं, टेन्शन येणं, गरगरणं डोकं, घरच्यांवर रागवणं, हे सगळे सिमटम्स त्या मोबाईलमुळे आलेले आहेत. मोबाईल नाही हातात असला की लोकांना आता चिडचिड होणं, रा राग येणं, हे त्याचे सिमटम्स आहेत. आणि हा डिसीज कोरोनापेक्षा एक भयानक आहे आणि तो कोरोना तर औषधाने निघून जाईल, पण मोबाईलचं जे ॲडिक्शन आहे ते म्हणजे पिढ्यानपिढ्या खराब करेल. त्यासाठी इथं पालक पण उपस्थित आहेत, त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की पालकांनी मुलांना ते दाखवलं पाहिजे की तुम्ही किती कंट्रोल करताय. माझ्या आईवडिलांनी आम्ही कित्येक वर्ष टी व्ही फक्त ऐकलाय, कारण टी घर छोटं होतं, पप्पा फक्त न्यूज चॅनल बघायचे, ते पण कान लावून, कारण घर छोटं होतं, मुलगा अभ्यास करतोय, त्याला आवाज जाईल. आता मला वाटत नाही की असं डेडिकेशन आजच्या पालकांच्या मध्ये आहे, असेल तर ते निश्चितच एक कौतुकास्पद आहे, कारण आता एवढ्या सिरियल झाल्यात आणि पालक जरासुद्धा म्हणजे तो कॉम्प्रोमाइज करायला नाही तयार की मुलगा अभ्यास करतोय तर मुलाला जाणार चल आमच्याबरोबर बघ एका तासाने काय होतंय, असं करून बिलकुल नाही चालणार की पालकांनी ते कष्ट मुलांना दाखवलं पाहिजे. क्लास लावलं, शाळेला पाठवलं, इथं पालकांची जबाबदारी संपते असं नाही, तिथून पुढं पालकांची जबाबदारी चालू होते. डिजिटल युग आहे, मुलगा मुलांजवळ मोबाईल आहे, त्यामुळं मुलगा तुमच्यासमोर बसलाय पण मुलाच्या मनामध्ये काय चाललंय हे तुम्हाला नाही कळणार. आणि ह्याची परिणती मतलब लास्ट स्टेजला मुलगा ज्यावेळी ज्यावेळी हातातून निसटेल त्यावेळी जाणीव होण्यात वेळ निघून गेलेला असेल. त्यामुळे पालकांनी जागरूक होऊन विद्यार्थ्यांचा रेग्युलरली अभ्यास घेणं हे पालकांनी केलं पाहिजे, कारण डिजिटल युगात मुलगा फिजिकली तुमच्याजवळ आहे पण तो मेंटली दुसऱ्या ठिकाणी त्याच्या डोक्यात चालू आहे. त्यामुळे पालकांना एवढंच सांगू इच्छितो की तुमचे कष्ट कष्ट तर आहे, सगळेच पालक कष्ट करतात, त्या त्या कष्टाशिवाय कोण इथपर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे कष्ट कष्ट मुलांना दिसले पाहिजे, त्या व्यतिरिक्त तुमचं जे त्याग आहे त्या मुलांना जाणीव झाली पाहिजे, तरच एक यशस्वी विद्यार्थ्यां व्यतिरिक्त एक चांगली पिढी घडवण्यास मदत होईल.
याच्या व्यतिरिक्त मी माझा यू पी एस सीचा प्रवास थोडक्यात सांगितला. पण ज्यावेळी दोन हजार बाराला मी इंजिनिअरिंग झालो, मी गेट केलं, जी गेट एम टेकसाठी एक्झाम असते, त्यावेळी मला दोन वेळा खूप अपयश आलं. म्हणजे मी अपयशी झाल्यावर लोक माझा मित्र माझे सत्कार करायला यायचे. की एवढे ते वाईट दिवस होते की मी त्या लोक मी आता त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्या लोकांमुळं एक कणखरपणा आला, मनाची कणखरता आली, ती त्यामुळं आली की अशी लोकं भेटली. त्यामुळं मी स्वतःही स्वतःच जरा स्ट्रॉंग झालो की कुठल्याही परिस्थितीत यश हे मिळवून दाखवायचं. त्यामुळं मी एम टेक झालं माझं, मी पुण्यात दोन वर्ष जॉबला पण होतो आणि पुण्यात जॉबला असताना असं कुठेतरी जाणवायला लागलं की नाही, आपण अजून हे क्षेत्र पण एक्सप्लोअर केलं पाहिजे. आणि मी माझा ज्यावेळी मी जॉब सोडला त्यावेळी मी अठ्ठावीस वर्षाचा होतो. जनरली अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत मुलांचे यू पी एस सीचे अटेम्प्ट किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा प्रवास थांबलेला असतो. आणि माझ्यासाठी चॅलेंजिंग हे होतं की अठ्ठावीसाव्या वर्षापासून पुढं मला ते कॅरी करायचं आहे. त्यामुळे एक चॅलेंज हे होतं की माझ्या बरोबर अभ्यासाला कोण नव्हतं, त्यामुळे मीच माझा एक कॉम्पिटिटर झालो. मी तो रिव्हिजनचा विषय तुम्हाला सांगितला की जे चिंतन मनन हे आजकालच्या विद्यार्थ्यांना आउटडेटेड वर्ड वाटतील, खरं तेच तुम्हाला तारू शकणार आहे. आपल्याला आपण अभ्यास करतोय, चार पुस्तक चार पानं वाचली म्हणजे अभ्यास होतोय असं नाहीये. तुम्हाला किती त्याचं लक्षात किती राहतंय यासाठी रिव्हिजन करण्याची गरज आहे. आणि आपण रिव्हिजन यासाठी नाही करत की काय आठवलं नाही, आपण आत्ता मन लावून वाचलं पण काय दोन शब्द पण आठवत नाहीत, तर एक स्वतःच्या नजरेत स्वतःच पडू नये म्हणून आपण रिव्हिजन करायचं टाळतो. तर तसं नाही झालं पाहिजे. ज्यावेळी स्वतःच्या नजरेत माणूस उंचावतो तो तेच खरं सक्सेस मला वाटतंय की स्वतःच्या नजरेत माणसानं नाही पडलं पाहिजे. गाव काही पण म्हणू दे, गाव नावं ठेवायलाच आहे. सक्सेस झालं तरी गाव येणार आहे तुमच्या पाठीमागं आणि नाही नाही झालं तरी लांबून नावं ठेवणार आहे. त्यामुळं तुमची सक्सेस मला वाटत नाही की परिस्थितीला दोष देऊन परिस्थितीला दोष देऊन एक तुमचा डिसिजन चुकीचा होऊ शकतो, पण दरवेळी परिस्थितीला दोष देऊन काही होणार नाही. तुम्ही ते तुमच्या यशाचे दोर आहेत ते तुमच्या हातात कणखर असले पाहिजे. आणि मी मी मगाशी कवितांचा उल्लेख केला, मला एक कुसुग्र कुसुमाग्रजांची एक कविता खूप चांगली आवडते, म्हणजे कोलंबसाचं गर्वगीत कवितेचं नाव आहे आणि त्यातल्या चार लाईन्स मला खूप आवडतात. अनंत आमची ध्येयासक्ती अनंत अनाशा किनारा तुला पामराला. म्हणजे तो कोलंबस कोलंबस समुद्राला सांगतोय की तुझ्या तुझी लिमिट हे किनाऱ्यापर्यंतच आहे, पण आमच्या आशा आणि आकांक्षा लिमिटलेस आहे. आणि हे सगळ्यांच्या आयुष्यात असतंय. परिस्थितीनं लोक एकतर घडतात किंवा बिघडतात, घडणं आपल्या हातात असतंय. बाकी तर परि बिघडणं तर परिस्थितीला आपण दोष देऊन त्यातनं मोकळं.